हा क्षत्रिय वीराचा धर्म आहे आणि आपली अनुज्ञा असेल तर अंगराज कर्ण यांना आम्हाला काही प्रश्न विचारायचे.
बरोबर आहे. हा, आमची मुभा आहे.
उपस्थित आहे एक नाट्यप्रेमी वाटलंच होतं.
काय?
या स्वयंवर मंडपात इतर कोणी अंगराज कर्णाच्या समोर येण्याची हिंमत करणार नाही.
हम्म?
फक्त एकच योद्धा आहे जो माझा मार्ग रोखू शकतो. समाधान वाटलं तुमच्या बाबतीत.
अंगराज, समान असिले समान योद्धा, समानाला प्रतिस्पर्धी कोण आहे याचा विचार करूनच आम्ही समरांगणात तुम्हाला प्रतिकार केलाय.
हम्म. हा. हम्म. हा.
कारण धर्म आणि अधर्म एकाच मातेच्या उदरी जन्माला येतात.
हम्म. हम्म.
राजराजेश्वर कलिंग देशाधिपती राजेश्वर आपल्या कन्येचं स्वयंवर मांडिलं.
हा.
आपल्या गुणाला शोभे, सौंदर्याला शोभे अशा वीराच्या कंठी प्रेमातील प्रेमाला अर्पण करावी.
हम्म.
हा मनपसंतीचा सर होता.
हम्म.
पण आपले मित्रराज सुयोधन, मी त्याला सुयोधन म्हणणार नाही, कारण दुर्योधनच तो, दुर्योधन तो, त्यानं अधर्म का करावा?
हा. हम्म. पार्थराज, आपण जे बोलत आहात ते पूर्ण योग्यच आहे.
हम्म? हम्म?
अहो, पण मला एका माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
काय म्हणून?
तुम्ही हस्तिनापुराचे युवराज आहात, तद्वत माझा मित्र सुयोधन सुद्धा हा हस्तिनापुराचा युवराजच आहे.
बरोबर. हम्म.
या कलिंग देशात भानुमतीचा स्वयंवर मांडला गेला आणि या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी त्याच भानुमतीनं माझा मित्र सुयोधन याचा अपमान केला. मग केलेल्या अपमानाचा प्रतिशोध घेणं हे गैर आहे का?
अंगराज, ज्याला मान आणि सन्मान मिळवायचा असतो त्याला जन्मनाचा केव्हाच येऊ नये, कारण अपमान केव्हा घडेल हे कुणी सांगू शकणार नाही.
हम्म? हा. हा. हम्म. हम्म.
न जाणो काय या सर मंडपात तिनं माझ्याकडे पाहून नाक मुरडलं असतं तर त्यात विघ्न निर्माण करणं हा क्षत्रियाचा धर्म आहे का?
मान्यच आहे. क्षत्रियाचा धर्म कार्यात विघ्न निर्माण करणं हा कधी नाहीये, पण जो अपमान झालाय त्या अपमानाला वाचा फोडणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. आणि त्या माणसाच्या कर्तव्यानं कुठेतरी माझा मित्र सुयोधन या स्वयंवर मंडपात पेटून उठला. स्वतःच्या अधिकारासाठी, स्वतःच्या मान सन्मानासाठी तो या स्वयंवर मंडपात ठामपणानं उभा राहिला आणि त्याच मित्र सुयोधनाच्या मान सन्मानासाठी.
अंगराज कर्ण त्याच्या बाजूने उभा आहे म्हटलं.
अंगराज, तुमच्याबद्दल मला स्वाभिमान आहे, आत्मीयता सुद्धा आहे.
हा. हम्म.
कारण सुडाग्नी पेटल्यानंतर माणूस केव्हा काय करायला सांगता येणार नाही.
हा.
अग्नीच्या ज्वाला भडकल्यानंतर अरण्यात केव्हा वणवा पेटलाय हे कुणी सांगू शकणार नाही. आठवतोय प्रसंग, वासंती पौर्णिमेच्या दिवशी शस्त्र स्पर्धा भरली गेली.
हा.
सारे योद्धे आपलं युद्ध कौशल्य दाखवत होते. धनुर्धारी पार्थिवराला आपलं युद्ध कौशल्य दाखवण्याच्या महत्वाकांक्षेनं आखाडा उभा राहिला, आपलं युद्ध कौशल्य दाखविलं. त्याच वेळी स्वाभिमानानं आपण उठलात आणि त्याच वेळी आपल्या मुखाने शब्द बाहेर पडले, पार्थानं केलेलं सरसंधान मी सुद्धा करू शकतो, पण कृपाचार्य भीष्माचार्य या श्रेष्ठ ज्ञानीवंतानं आपल्या जन्माबद्दल त्याला संशय वाटला, म्हणूनच आपला अपमान केला, मान खंडला, तेजभंग केला.
हम्म.
त्याच वेळी अंगराज मित्र प्रेमासाठी म्हणून सुयोधनानं दैदित्यमान राजशील आपला महामणी मस्तकावर ठेवला आणि अंगदेशाचा राजराजेश्वर म्हणून, अंगराज कर्ण म्हणून आपला गुणगौरव केला.
हम्म.
राजा म्हटल्यानंतर चार पुरुषार्थ आहे, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. होय ना?
हम्म.
मग धर्माला गालबोट लागत असताना एका राजाला ते सहन करावं का?
धर्माला गालबोट लावलंय, सहज तुम्ही बोलून मोकळे झाला, पण मी तर असं म्हणेन, ज्या मित्रानं माझ्यावर उपकार केले हे तुम्ही सहज बोललात, पण या उपकाराच्या अगोदर सुद्धा आमची मैत्री आहे आणि त्या मित्रत्वाच्या नात्यासाठी मी झटतोय आणि त्या मित्रत्वाच्या नात्यासाठी झटत असताना धर्म अधर्माचा विचार मी कधीही करणार नाही.
हम्म? काय ते? अंगराज, आपण एक राज राजेश्वर आहात.
हम्म.
धर्माची प्रस्तावना देवा की ज्याच्या मुखाने शब्द बाहेर पडले, परित्राणाय साधुनाम विनाशाय दुष्कृतम धर्म संस्थापनार्थम संभवामी युगे युगे.
हा. हम्म.
धर्माची पायबंदी आणि अधर्माचा फैला होऊ लागला, म्हणून शेषावर शयन होणारा वैकुंठचा नारायण, या नारायण अनेक अवतार घेतले धर्म शाश्वत ठेवण्यासाठी. म्हणून राजा म्हणे सर्वसामान्य नव्हे, राजा म्हणे परमेश्वरी अंश, राजसिंहासन म्हणे प्रति महाविष्णूचा आसन, त्याला गालबोट कुणी लावत आहात?
हम्म. मान्य झालंय, पण ज्या परमेश्वरानं शेषावर शयन होऊन प्रतिज्ञा केली धर्म संस्थापनेसाठी, त्यानं वेळोवेळी अवतार कार्य धारण केलं, पण त्याच परमेश्वरानं स्वतःच्या अस्तित्वासाठी झटण्याचा निर्णय सुद्धा प्रत्येकाला दिलेला आहे.
हं?
आणि जो निर्णय परमेश्वरानं दिलाय तो निर्णय अंगराज कर्ण कधी अमान्य करणार नाही. साक्षात राजा चंद्रवर्माच्या बाजूनं पार्थाला तुम्ही उभे
हं?
हा?
असाल तर मित्र सुयोधनाच्या बाजूला अंगराज कर्ण उभा आहे.
अंगराज, मी कुणाच्या बाजूला उभा राहिलो अशातला प्रश्न नव्हे.
हम्म.
मी सत्याच्या बाजूला उभा राहिलोय, धर्माच्या बाजूला उभा राहिलोय.
हा.
याला कारण लग्न म्हटल्यानंतर भातुकलीचा खेळ नव्हे.
हम्म.
बाहुला बाहुलीचं लग्न लावावं आणि क्षणात ती फेकून द्यावं हा जगाचा रीतिरिवाज नव्हे. लग्न म्हटल्यानंतर सुखी संसार होण्यासाठी म्हणून आयुष्यभर नवऱ्याची सेवा करणं हा स्त्रीचा धर्म आहे. मग त्या स्त्रीला आपल्या अधिकाराप्रमाणे आपल्या सौंदर्याला शोभेल, भावी यशाचा जोडीदार कोण आहे हे जाणणं हे तिचं कर्तव्य नव्हे का?
मान्यच आहे, प्रत्येकाचं कर्तव्यच आहे. अर्थात हा स्वयंवर होता, मनपसंतीचा स्वयंवर होता.
हं?
तिच्या मनाला जो कोणी वर भावेल त्याच्या गळ्यात ती प्रेमवती कंठी माळी अर्पण करणार होती. पण त्याच वेळी त्याच भानुमतीनं केलं ते काय, या भरल्या स्वयंवर मंडपात तिनं नाक म्हणून माझ्या मित्राचा अपमान केला. अहो एक वेळ त्याच्या तिला जर त्याला वरायचं नव्हतं तर कदाचित नसतो वरलं काही फरकही पडला नसता. पण या भरल्या स्वयंवर मंडपात केवळ हस्तिनापुराचा अपमान त्या भानुमतीने केला आणि त्या हस्तिनापुराचा अपमान माझा मित्र सुयोधन केव्हाही खपवून घेणार नाही.
अंगराज, त्याच हस्तिनापूर आमचाही जन्म झाला.
हम्म.
स्वाभिमानानं बंधूच्या नात्यानं आम्ही प्रतिकार केला असता, पण सत्य काय आणि असत्य काय हे पार्थानं जाणीलं म्हणूनच त्या सुयोधनाला प्रतिकार केलाय, तो या पार्थानं केलाय.
हा. हम्म. अर्थात सत्य काय असत्य काय हे जर तू जाणला जाशील आणि धर्माच्या बाजूने आणि सत्याच्या बाजूने जर तू उभा असशील तर मैत्रीच्या बाजूला हा अंगराज कर्ण उभा आहे.
हं? हं? अंगराज, मित्रप्रेमासाठी म्हणून वाह्यात वागण्याचा प्रयत्न करू नका, कारण वाईट मार्गाला जाणं म्हणजे आपल्या जीवनाचा सेवक करून घेणं.
हम्म.
कुणीतरी महाभाग म्हणून गेलाय, अति सर्वत्र वर्जत आहे. ज्यानं ज्यानं अति केली तो रसातळाला गेलाय.
आणि माझ्या मित्राच्या सुखासाठी माझा जीव जरी गेला असेल तरी बेहतर, पण शरीरात रक्ताचा अखेरचा थेंब असेपर्यंत झटेल तो फक्त मित्राच्या इच्छेसाठी.
हा? आणि अंगराज, तुम्ही राजा असून सुद्धा मित्रप्रेमासाठी म्हणून अखिल विश्वाच्या ठिकाणी अधर्माच्या बाजूला झुंज देण्याचा प्रयत्न केला असाल.
हम्म.
अधर्म मी केव्हाही सहन करून घेणार नव्हे.
अधर्म अधर्म म्हणून जर तुम्ही माझी अधर्माची बाजू जर मांडत असाल तर तीच माझी अधर्माची बाजू धर्माच्या बाजूला कशी सत्याची आहे हे विश्वाला मी दाखवून देणार आहे.
हा? अंगराज, अपहरण करणं, एका स्त्रीचा अपमान करणं, स्त्री म्हणजे काय हे जाणण्याची जाण शक्ती प्रत्येक माणसाची हवी. कारण या विश्वाच्या प्रांगणात पुरुषाच्या चारित्र्यापेक्षा स्त्रियांचं चारित्र्य फार गाल आहे. स्त्रियांची महत्व ज्याला कळली ना तो यशोकीर्तीला गेला, नसेल तर रौरव नरकवास ठेवलेला आहे.
पण त्याच स्त्रीनं जर एका पुरुषाच्या पुरुषार्थाला डागाळण्याचा प्रयत्न केला असेल तर अशा स्त्रीला नामवरण केल्याशिवाय मी कधी शांत राहणार नाही.
हा? मग ज्या अर्थी अपमान केलाय त्या अर्थी हा सुयोधन तिला पसंत नाही, मग संसार होणार तो कसा?
आणि तो संसार कोणत्या तऱ्हेनं होणार आहे हे विश्वाला मी पटवण्यात येणार आहे.
हा?
पण सांप्रतच्या क्षणी तुमच्या समोर अंगराज कर्ण उभा आहे. तो कोणताही योद्धा जर आला असेल तर त्या योद्ध्याला नामवरण करून मित्राच्या बाजूलाच मी राहणार आहे.
हा? अंगराज एक मित्रप्रेम आणि सत्यवादी म्हणून हा पार्थ आहे. अर्थात या सत्यात आणि मित्रप्रेमात काय घडतंय हे प्रत्यक्षानं मला पाहायचंय.
अर्थात भविष्याच्या उद्यानात काय निर्णय सामावलाय हे सांगण्याची शक्ती ना तुमची आहे ना माझी. अर्थात मी नशिबावर आतापर्यंत विश्वास ठेवलेला आहे आणि त्याच नशिबावर विश्वास ठेवून त्या रणकुंडात मी उडी ठोकलेली आहे, एक मारण अथवा मरण या उद्देशानं.
एक लक्षात ठेवा, समरांगणात युद्ध उभे राहतात, मरण अथवा मरण या धोरण जिज्ञासेनं जय किंवा पराजय हा प्रत्येक वीराच्या नशिबात ठेवलेला आहे.
हम्म. हा.
समरांगणात लढता लढता गेला असेल, जनमानसात कोणी घडतील एका स्त्रीच्या स्वाभिमानासाठी म्हणून पार्थानं आपला जयात फार घेतला आहे.
आणि तेच विश्व कदाचित जर मी मेलो असेल तर म्हणेल झटला, पण मित्राच्या अस्तित्वासाठी आणि मित्राच्या मान सन्मानासाठी झटला हेच म्हणणार आहे.
अंगराज, मित्र प्रेमाला कलंक तुम्ही लावण्याचा प्रयत्न करू नका. माझ्या आर्जवाची विनंती आहे, स्वाभिमानानं अंतर्यामी तुम्हाला जागा दिला गेला, सत्याच्या मार्गाने चला, वाम मार्गाने पडणारी पावलं स्वयंमार्गाने वळवा आणि आपल्या जीविताचं कल्याण करून घ्या.
जी प्रेमभावना आमच्या बाबतीत तुम्ही निर्माण केलं त्याचं रूपांतर वैरत्वात जरी झालं मी त्याची पर्वा कधीच करणार नाही.
हा? म्हणजे वैरत्वासाठी म्हणून अन्य देशाधिपती कर्णराज आमच्या समोर एखाद्या चौताळलेल्या वैराग्याला पुढे उभा असतील, पण शरसंधान करून या वैराग्याला चिरीला म्हणतो, हे पार्थाचं कार्य म्हटलं.
आणि बोलणारे शब्द कोणत्या तऱ्हेने तुम्ही सत्यात उतरवता मला सुद्धा प्रत्यक्षानं पाहायचं आहे.
एकच हा मरण वीर मरण वीर मरण वीर मरण वीर शुद्ध व्याकुळ हा, शुद्ध व्याकुळ हा, शुद्ध व्याकुळ हा, मरण परे है भारती वीर, मरण परे है, मरण परे है, मरण परे है भारती वीर, भारती वीर, भारती वीर, भीष्म से जाती वीर, भीष्म से जाती वीर, शुद्ध व्याकुळ हा, शुद्ध व्याकुळ हा, शुद्ध व्याकुळ हा, वीर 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 व्याकुळ हा, शुद्ध व्याकुळ हा.
जो अडवायला उंबऱ्यासारखा दुःख अडवायला, दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र पणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र पणव्यामध्ये गारव्यासारखा. आहा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र त्या आरशासारखा, एक तू मित्र त्या आरशासारखा, मित्र पणव्यामध्ये गारव्यासारखा.
युद्ध थांबवलंय, तुला घाबरून नव्हे. आव्हान आहे कर्णाचं तुला, तुला या राजा चंद्रवर्माला आणि या स्वयंवर मंडपात उपस्थित असलेल्या प्रत्येक राजकर्त्याला. कुणाचा हिंमत असेल, शक्ती सामर्थ्य असेल तर कर्णाचा मार्ग मोकळा कर्णाचा मार्ग.